देवी तुमच्यावर अशा प्रकारे काम करते की यश मिळेल, नाहीतर ते कठीण ठरतं. त्यापैकी काहीजण चमत्कारिक कथा सांगतायत. हे सगळं यावर अवलंबून आहे की तुम्ही त्यातून किती आत्मसात करता. ही स्वतःला तयार करण्याची, सक्षम करण्याची संधी आहे.
नमस्कारम सद्गुरू. माझ्या मैत्रिणीकडे अविघ्न यंत्र आहे. यामुळे तिला अफाट संपत्ती, आरोग्य, कल्याण प्राप्त झालंय. पण काही अडथळेही आहेत, त्यांना ती पार करू शकत नाहीये. असं का?
हे घडलं चेन्नईमध्ये. एक जण रोज तिरुवानमयूर मंदिरात जात असे. खूप लांबचा रस्ता, रोज प्रवास करायचा आणि मागायचा, शिवा काहीतरी कर. सगळ्या प्रकारच्या मूर्खांना, ह्याला त्याला त्याला तू संपत्ती दिलीस, मला काहीच नाही, मी खूप गरीब आहे, काहीतरी कर, फक्त मला लॉटरी जिंकू दे, मला एक लॉटरी लागू दे, त्यानंतर मी माझं आयुष्य सुधारेन, फक्त एक लॉटरी जिंकून दे.
Please.
रोज रोज एक दिवस पूर्णपणे खचून गेला. हे काय आहे? तू माझं कुलदैवत आहेस, मी माझं आयुष्य वाया घालवतोय, तुझ्यावर आमचं आयुष्य वाया चाललंय, तू मला एक लॉटरी जिंकून देऊ शकत नाहीस. त्या दिवशी शिव शांत मनस्थितीत होता, म्हणून तो म्हणाला, प्लीज अगोदर एक तिकीट तरी खरेदी कर. हे समजून घेतलं पाहिजे. देवी तुमच्या बँक बॅलन्सवर काम करणार नाही. देवी तुमच्यावर काम करते अशा पद्धतीने की तुम्ही योग्य स्थितीत येता, ज्याने तुम्ही स्वाभाविकपणे यशस्वी व्हाल. तुम्हाला यश इच्छा केल्याने मिळत नाही. यश मिळतं कारण तुम्ही योग्य त्या प्रकारची क्षमता आणि दृष्टिकोन जोपासलाय. तुमचं शरीर, मन, सगळं काही यशासाठी सज्ज आहे. जर तुम्ही स्वतःला यशासाठी तयार केलं नाही, मग दिवसाचे चोवीस तास जरी कष्ट केले तरी यश मिळणार नाही. तर देवी फक्त तुम्हाला यशासाठी तयार करते. देवी तुमची तिजोरी भरणार नाही. देवी तुमचा बँक बॅलन्स सुधारणार नाही. म्हणून जो कोणी तुमचा मित्र आहे, तो किंवा ती, त्यांना काहीतरी सुरुवात करू द्या त्यांच्या कल्याणासाठी. त्यांना ते नक्की दिसून येईल. जर ते त्या ऊर्जेशी जोडले गेले तर आयुष्य चांगल्या प्रकारे घडेल. तुम्ही यशासाठी तयार आहात, पण यश निश्चित नाहीये. कुणासाठीही निश्चित नाहीये. कुणासाठीही ते निश्चित नाहीये, हे समजून घ्या. यश म्हणजे इथून मी गाडी चालवेन, मला जर एके ठिकाणी पोहोचायचंय तर मी कितीही चांगला ड्रायव्हर असलो तरीसुद्धा मला जाणीवपूर्वक गाडी चालवायला लागेल, अगदी सतर्कपणे. तुम्ही कोण आहात याने फरक पडत नाही. हे जीवनाचं स्वरूप आहे, जाणून घ्या. नाही नाही, मी रोज असा बसतो, पूर्ण दिवस सद्गुरू मी असाच बसतोय. पूर्ण दिवस बसलात तर नक्कीच ते येणार नाही. तुम्ही काही वेळ बसा, ही ऊर्जा आत्मसात करा, बाहेर जा आणि आयुष्यात शक्य तितकं चांगलं करा. मग दिसेल की गोष्टी नक्कीच चांगल्या होत आहेत. कारण आयुष्य आणि यश तितक्या प्रमाणात मिळतं. तुम्हाला जर काहीतरी भेदायचंय, यश म्हणजे मुळात काहीतरी भेदणं. जर तुम्हाला काहीतरी कापायचंय तर तुमच्या सुरीच्या धारेवरून ठरेल की तुम्ही किती लवकर सहज कापू शकता, नाही का? हे असंच आहे. तुमचं मन, शरीर, ऊर्जा किती तीव्रपणे केंद्रित आहेत तेवढ्या लवकर ते कापेल. तर यंत्र हे फक्त तुमची सुरी धारदार करायची जागा आहे, ती जागा कापण्यासाठी नाहीये.
Yes.
होय, तुम्ही सुरीला धार करताय, जेणेकरून तुम्ही बाहेर गेल्यावर ते सहजपणे आयुष्यातून मार्ग काढेल. तर यंत्र असं नाहीये की ते तुमच्यासाठी पैशांचा पाऊस पाडणार नाही, पण तुम्हाला यशासाठी तयार करेल. यश मिळेल अगदी सहजपणे, नाहीतर कठीण ठरतं. मला खात्री आहे की बरेच जण हे अनुभवतायत, काही जण चमत्कारिक गोष्टी सांगतायत. हे अवलंबून आहे की तुम्ही त्यातून किती आत्मसात करता. तर याचा अर्थ असा नाही की जेव्हा तुमच्या घरात यंत्र येईल, उद्या कोणीतरी येईल आणि तुम्हाला बक्षिसाची रक्कम देईल, जरी तुम्ही तिकीट घेतलं नसलं तरी. अशा गोष्टी नाही घडत बरं का. ते तुम्हाला मूर्ख ठरवेल, नाही का? दैवी शक्ती तुमच्यासाठी असं करणार नाही, कारण ते तुम्हाला पूर्णपणे मूर्ख ठरवेल, नाही का? तुम्ही जेवायला जाल तेव्हा कृपया तुमचा उजवा हात वापरा आणि जेवा, बरं का?
Devi.
देवी, जर तुझी कृपा माझ्यावर आहे तर अन्न माझ्या हातात येऊ दे. माझा हात बँडेज आहे, मी तो वापरू शकत नाहीये. असं चालत नाही. जर तुम्हाला दोन्ही हात वापरता येत नसतील तर किमान कुणाकडे तरी बघा, म्हणजे ते तुम्हाला भरवू शकतील. देवत्वाच्या नावाखाली स्वतःला अपंग बनवू नका. देवत्व सक्षम करणार आहे, देवत्व सशक्त करणार आहे, ते अपंगत्व नाहीये. बहुतेक लोक देवत्वाच्या आधारे स्वतःला अपंग बनवतात.
कृपया अध्यात्म आणि देवत्वाच्या आधारे स्वतःला अपंग बनवू नका. ती एक संधी आहे स्वतःला तयार करण्याची, सशक्त करण्याची. त्यानुसार तिचा वापर करा.